हो.
पण मग आता ही छोटीशी सुरुवात केली आहे, तर चला आता बघू पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून छान छान सरप्राईजेस मिळणार आहे.
<laughs>
हाय, गुड नाईट आहे, <laughs> गुड नाईट आहे.
हाय, गुड नाईट सगळ्यांना.
पण मग आता व्हिडिओला सुरुवात केली आहे आणि हा
हा, ऋतू पूजा ब्लॉग्स मध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत. खूप दिवसानंतर मी सुरुवात केली आहे.
हा <laughs> खूप दिवस म्हणजे दोन महिने झाले, सुरुवात तिच्यापासून झाली आज.
हा.
तर साधारण अकरा वाजले आणि अकरा वाजता आम्ही व्हिडिओला स्टार्ट केलंय आणि काहीतरी वेगळा टॉपिक आहे त्याच्यामुळे तुमच्यासोबत शेअर करायचा होता आम्हाला.
हम्म.
तर म्हटलं चला आता बसलोय आणि बाळाला भेटायला आलो होतो, पण बाळ झोपलंय आता. तर ते झोपलं, म्हटलं चला आता तुमच्यासोबत पण शेअर करू आम्हाला काय बोलायचं होतं ते, तर तेच सांगायचंय.
चला तर आता तुमच्या सगळ्यांसाठी एक surprise आहे. तर काय आहे ते तुम्हाला ऋतुताई सांगतीलच.
म्हणजे surprise म्हणण्यापेक्षा आम्ही कोणतीही गोष्ट जर आता तुम्हाला माहिती इतक्या दिवसापासून तुम्ही व्हिडिओ बघताय, आम्ही काही म्हणजे घरात छोटी वस्तू घेतली, मोठी घेतली, आमच्यासाठी काही घेतलं तर प्रत्येक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करतो.
हम्म.
इवन म्हणजे छोटा बाळासाठी जरी ड्रेस घेतला किंवा आमच्यासाठी पहिल्यापासून आम्ही जे कुर्ती वगैरे घ्यायचो ते तुमच्यासोबत शेअर करायचो. आणि खूप साऱ्या मावशींना, खूप साऱ्या ताईंना आमचे ड्रेस आवडायचे. खूप साऱ्या कमेंट पण यायच्या का लिंक द्या, लिंक द्या.
हम्म. हा, इवन आम्ही दिवाळीमध्ये म्हणजे दिवाळीच्या आधी ज्या साड्या वगैरे घेतल्या, महालक्ष्मींना ज्या साड्या घेतल्या त्याबद्दलही आम्हाला खूप साऱ्या ताईंनी मावशींनी विचारलं होतं की तुम्ही आम्हाला पाठवाल का कुरिअरने वगैरे.
पण हां
पण ऑलरेडी आमच्या फॅमिलीमध्ये साडीचा बिझनेस आहे, त्यामुळे आम्ही शक्य नव्हतं ते आम्हाला पाठवणं.
हां आणि मी पण दिवाळीला भरपूर सारे ड्रेस घेतले, तुम्ही बघितलं.
हा,
आता डेली यूजला आणि ऑफिससाठी तर ते लागतात. आणि मला दोन तीन ताईंचा पण पर्सनल इन्स्टाला पण मेसेज होते की ताई तुम्ही कुठून घेतलं, आम्हाला लिंक मिळेल का. पण पर्सनल आम्ही दोघी जणी म्हणजे असं ऑनलाईन शॉपिंग नाही करत, एखाद्या वेळेस केली तर करतो.
<laughs> ऑनलाईन शॉपिंग करतच नाही. हा
खूप जणांना वाटायचं की आम्ही ऑनलाईन शॉपिंग केली आहे, पण मग आम्ही ऑनलाईन शॉपिंगपेक्षा दुकानातूनच घ्यायचो. पण मग ते दुकानातून घेतल्यामुळे प्रत्येकाला तो ॲड्रेस देणं शक्य नव्हतं आणि सांगितलं तरी इतक्या लांबच्या ताईंना किंवा ज्या कोणी बाहेर राहतात बाहेर गावांमध्ये त्यांना ते शक्य नाही की प्रत्येक दुकानाचा ॲड्रेस समजणं, हा घेणं.
हा, आणि इथे येऊन घेणं हे पण पॉसिबल नाहीये, तर त्यामुळेच आम्ही घरपोच सेवा चालू करतोय.
हा, आणि मागे मी ड्रेस दाखवले होते त्या त्याच्यावर पण मला दोन तीन पर्सनल पण मेसेज होते आणि आपल्या व्हिडिओला पण कमेंट होत्या की ताई ही ड्रेस आम्हाला पण मिळतील का, तुम्ही आम्हाला ऑनलाईन प्रोव्हाइड करू शकता का.
हम्म.
तर तोच विचार केलाय आता. तर म्हटलं चला आपण जे आपण वापरतो तर ते तुम्हालाही आवडतं, आम्ही जे आणतो किंवा वेअर करतो. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण आता ते शेअर करू आपण.
हम्म.
त्यामुळे मग आम्ही असा विचार केलाय की कुर्ती किंवा मग कुर्तीज, लेगीज आपण जे जसं आम्ही वापरतो three piece kurti set किंवा नॉर हां cord set
हम्म. Co-ord set, kurti set, anarkali set, dress material वगैरे अशा म्हणजे डेली यूजमध्ये किंवा ऑफिस यूजला आपण जे काही कुर्तीज वगैरे वापरतो, नाईट सूट वापरतो, तसे बरेच प्रकार असतात कुर्तींचे.
ऑफिस यूजसाठी प्रकार.
प्रत्येकाचं नाव घेणं पॉसिबल नाहीये, पण ते आम्ही मागवलंय आता.
<laughs> हां, तर तुम म्हणजे तुम्हाला पण आवडेल, नक्कीच आवडेल, कारण आपण आम्ही जे घेतो ते तुम्हाला आवडतंच. आणि तुमच्या कमेंटवरनं असं वाटतं की ज्या वस्तू आणल्या त्याही तुम्हाला नक्कीच आवडतील आणि ते तुम्ही लवकरच परचेस करायला पण तुम्हाला आता एक दोन दिवसात कळेलच की काय आणलंय. माल मागवलेला आहे, पण मग तो अजून एक दोन दिवसात येईल तो.
हां.
आणि मी काल जसं तुम्हाला बोलली की नाशिकला काम होतं, तर याच्याच रिलेटेड थोडं काम होतं आमचं, तर ते केलं. म्हटलं चला आज व्हिडिओ म्हणजे व्हिडिओमधून तुम्हाला सांगू, तर दोघी मिळून चालू करणार आहे, तर तेच सांगायचं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे ही डॉक्टर आहे, तू इंजिनियर आहे, तुम्ही यूट्यूबमधनं कपडे विकायचं सुरुवात केली का, अशा पण काही कमेंट्स येणार आहे आम्हाला.
<laughs>
तर त्याच्याबद्दल पण थोडंसं सा म्हणजे असं क्लिअर करतो की असं काही नाही की मी इंजिनियर आहे, ते डॉक्टर आहे म्हणून आम्ही प्रोफेशन सोडून काहीतरी वेगळं करणार आहे किंवा मग ही डॉक्टर की सोडून देणार आहे, मी सोडून देणार आहे इंजिनिअरिंग आणि कपडे विकायला लागलो, असं काही नाही आहे.
हम्म. हम्म. <laughs>
<laughs> नाही, असं येऊ पण शकतं ना आपल्याला, कारण लोक करता आपल्याला तसं कमेंट.
येऊ शकतं. म्हणजे कसं असतं माहिती का, पॉझिटिव्ह कमेंट सोबत निगेटिव्ह कमेंट्स पण असतात काही ताईंच्या वगैरे.
हा हम्म
तर मग म्हणजे असं आम्ही पॉईंट ऑफ पॉईंट आउट नाही करत आहे, पण मग क्लिअर करतोय की असं काही नाही की डॉक्टर इंजिनियर आहे मग आपण काही करू शकत नाही.
येऊ शकतं असं. हा हा
आपण सगळं काही करू शकतो. जसं तुम्हाला माहितीच आहे, आम्ही सगळ्या गोष्टी करतो.
हा <laughs> म्हणजे घर सांभाळून ऑफिस पण चालू होतं, असं काही नाही की ऑफिस आहे म्हणून मग घर नाही, घर चाललंय म्हणून ऑफिस सोडलं, असं काही नाहीये.
<laughs> हा हा. आणि आता बाळ पण आलंय आमच्यात, त्याला पण सांभाळायचंय.
हा, बाळ पण आहे, म्हणजे असं काही नाही बाळ सोडून आम्ही कामं करणार आहे किंवा मग बाळ म्हणजे बाळासाठी सगळं सोडून असं पण नाही, सगळं धरून काम करतोय.
हा.
त्यामुळे मग आणि तुमच्यासाठी म्हणजे आम्हाला असं वाटलं की तुम्हाला पण ते म्हणजे चांगलं वाटेल की ज्या तुम्ही लिंक मागायचं किंवा काय, तर ते आता प्रोव्हाइड करणं आम्हाला पण शक्य होईल.
हा
तर नक्की तुम्ही पण प्रतिसाद द्या आम्हाला त्या गोष्टीसाठी आणि नक्कीच तुम्हाला आम्ही जे म्हणजे माल मागवलाय किंवा आहे, हा आवडेलच.
हा. तो बघायला तुम्हाला खूप आवडेल. तर तुम्ही वेट करा दोन तीन दिवस, तुम्हाला खूप छान surprise भेटणार आहे. खूप सारे ट्रेंडिंग काय म्हणतात कुर्तीज वगैरे तुम्हाला बघायला भेटतील आणि तुम्ही म्हणशाल की काय चाललंय तुमचं.
<laughs> कुर्तीज. <laughs>
<laughs> आणि हे पण क्लिअर करते की सध्या मी इकडे आहे, ताई तिकडे आहे, पण तरी पण आम्ही तुम्हाला अधूनमधून भेट दिसत जाऊ आणि ताई तुमच्यासोबत सगळं शेअर करतीलच तसं.
हम्म. हा, म्हणजे ज्यावेळेस आपला माल येईल त्यावेळेस तुम्हाला तर ते पूर्ण दाखवणारच आहे.
हम्म. हां. हम्म.
मग पुढच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला नंबर वगैरे पण दिला जाईल की कशावर मागवायचे किंवा काय, ते सगळ्या डिटेल्स मिळणार आहे.
हां.
फक्त ह्या व्हिडिओ माध्यम म्हणजे व्हिडिओ माध्यमातून तुम्हाला क्लिअर करायचं होतं की आपण छोटंसं चालू करतोय, एक बिझनेस टाईपच म्हणता येईल त्याला, पण सुरुवात करतोय छोटीशी आणि सगळं सांभाळूनच सुरुवात करणार आहे.
हां. हम्म.
असं काही नाहीये की ऑफिस सोडून दिलंय, हिने डॉक्टर की सोडून दिलंय आणि कपडे विकायला लागलोय, असं न करता सगळं सांभाळून ते करणार आहे. त्यामुळं मग तुम्ही त्या गोष्टीला प्रतिसाद द्या.
हम्म. तर आमच्या प्रयत्नांना साथ द्या. आणि काही ताई काही मावश्या असं पण म्हणतील की पूजा आता बाळ झालंय, तू दोन तीन महिने रेस्ट कर किंवा थंडीचे दिवस आहे आणि बाळाला पण काही त्रास नको व्हायला किंवा बाळाकडे लक्ष दे वगैरे.
तर असं काही नाही, आमच्या बाळाकडे पण लक्ष असणारच आहे. आणि सध्या मी एक महिना अजून मम्मीकडेच आहे, त्यानंतर मी तिकडे जाणार आहे.
हम्म.
पण मग ताई तुमच्यासोबत शेअर करतील सगळं काही, जे काही आपलं माल वगैरे जो काही येणार आहे तो सगळं तो तुम्हाला दाखवतील. तर असं काही नाही की आम्ही एकच गोष्ट लावून धरतोय किंवा काय, आम्ही सगळ्या गोष्टी मॅनेज करून करतो.
हम्म.
आणि बाळ जरी आहे म्हणजे तिकडे गेल्यानंतर पण जरी बाळ असलं तरी पण दोघी मिळून करणार आहे, त्यामुळे असं एकटीवर कोणावर लोड येणार नाही आमचा.
आणि हां, लोड नाही आणि घरच्यांचा पण सपोर्ट आहे, असं की नाही दोघींनीच काहीतरी ठरवलंय.
हां
घरच्यांचा सपोर्ट असल्याशिवाय आम्ही काही करणार नाही, कारण घरचं म्हणजे घरात पण थोडंफार बघायला लागतं, मग एकाच गोष्टीकडे किंवा बाकीचं ऑफिस हे ते सगळं पक धरूनच सगळं करायचंय, त्यामुळे मग घरच्यांचा पण आम्ही विचार घेतलाय.
हां
तर ते ते पण आहे एक. आणि जरी बाळाचं म्हटलं तरी बाळाकडे लक्ष देऊनच प्रत्येक गोष्ट होणार आहे, असं काही नाही की बाळाकडं दुर्लक्ष होईल आणि मग ती गोष्ट करणार आहे, असं पण काही होणार नाही. आणि बाळ सध्या अजून थोडं छोटं आहे, ते इतकं त्रास देत नाही अजून.
त्रास देत नाही, शांत पण आहे आणि मोस्ट ऑफ दिवसभर तो झोपलेला असतं.
हा, शांत आहे, झोपतं ते. हा, आणि थंडीचे दिवस आहे त्यामुळे ते जास्त रडतही नाही आणि काही नाही, व्यवस्थित झोपलेलं असतं.
हां हां
आणि ज्यावेळेस बाळ म्हणजे उठलेलं असतं ना, आपल्याला पूर्ण दिवसभर तर आपलं काही काम चालणार नाही, फक्त जे ऑर्डर्स वगैरे असतील ते फक्त आपल्याला व्हॉट्सअपवर किंवा त्याच्यावर करायचं आहे. त्यामुळं मग तो पण काही इश्यू नाही आहे की दिवसभर फोनवर किंवा काय असायचं, ते पण एक झालं.
हम्म.
त्यामुळे मग तो एक विषय क्लिअर केलेला, कारण मग भरपूर ताई म्हणतीलच की बाळ अजून छोटं आहे, तुम्ही अजून लगेच हे करताय किंवा काय. त्यामुळे मग
हो, आणि खूप ताई बोलल्या होत्या की तू डॉक्टर आहेस, तू काय करते वगैरे.
हम्म.
तर हे पण तुमच्यासोबत शेअर करते की खूप ताईंनी मला ऑनलाईन कन्सल्टेशनबद्दल पण विचारलं होतं दोन महिन्यांपूर्वी, तर ते पण आपल्याला चालू करायचं आहे. पण अजून एक दीड महिना जोपर्यंत मी मम्मीच्या घरी आहे तोपर्यंत मी तसं काही विचार नाही केला लगेच, कारण आता थंडीचे दिवस आहे तर बाळाकडे लक्ष द्यावं लागेल.
हम्म.
तिकडे गेल्यानंतर मग आपण ते पण चालू करणार आहे. जसं मी तुम्हाला बोलली होती तीन चार महिन्यानंतर आपण सुरू करू, तर आफ्टर म्हणजे फेब्रुवारी नंतर आपण ते चालू करूया.
फेब्रुवारी आली
आणि सगळ्या गोष्टी आपण छान मॅनेज करणार आहे. तुमची आम्हाला साथ असली तर आमच्या पण म्हणजे सगळं आमच्याकडून पॉसिबल होईल, तर तुम्ही आम्हाला साथ द्या आणि असेच आमच्यासोबत राहा.
सगळं होतं. आणि आता एक दोन दिवसात तुम्हाला पुढचा पण व्हिडिओ येईलच की आपण काय काय बोलवलंय, म्हणजे कोणत्या कोणत्या प्रकारचे ड्रेस, कुर्तीज वगैरे मागवले, ते पण तुमच्यासोबत आम्ही शेअर करूच लवकर.
हां हो,
पण मग हेच आधी आम्हाला सांगायचं होतं की आपण एक छोटीशी सुरुवात करतोय आणि जी सुरुवात केली त्याला तुम्ही पॉझिटिव्ह म्हणजे हा रिस्पॉन्स द्या.
रिस्पॉन्स द्या, म्हणजे आमचा कॉन्फिडन्स वाढेल.
तर हा
<laughs> आम आमचा आम्हा आमचा कॉन्फिडन्स लो नका करू, वाढवा, आमच्या प्रयत्नांना साथ द्या.
<laughs>
आणि अजून काही?
नाही बस, आता नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला लवकरच येईल,
<laughs> आणि आम्हाला जर पॉसिबल झालं तर डेली वेअर कुर्ती वगैरे त्याच्यासोबत आपण बाकीच्या पण काही गोष्टी ॲड करू करणार आहेत.
ॲड करू शकतो.
म्हणजे जसं काही आर्टिफिशियल ज्वेलरी, रेंटल ज्वेलरी किंवा मग पर्सेस वगैरे बरंच काही आहे, आम्ही विचार केला आहे.
हम्म. सगळं हे फक्त पहिले सुरुवात केली आहे, मग हळूहळू आपला रिस्पॉन्स कसा येतो काय त्या गोष्टीनुसार आपण हळूहळू सगळं हळू चालू करणार आहे.
हां हो,
पण मग आता ही छोटीशी सुरुवात केली आहे, तर चला आता बघू पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून छान छान सरप्राईजेस मिळणार आहे, तर त्या व्हिडिओची वाट बघा.
<laughs> तर जवळपास आता सत्तावीस अठ्ठावीस दिवस झाले, म्हणजे आपल्या बाळाला आता उद्या परवा एक महिना पूर्ण होईल.
हम्म. एक महिना होईल.
आणि आपल्या बाळाचे कान टोचायचे, त्याला कर्णवेध संस्कार असं म्हणतात. तर दोन तीन दिवसांनी तोही व्हिडिओ तुमच्यासोबत आम्ही शेअर करणार आहे.
हम्म.
आणि बाळाचं जावळही काढायचं आहे. जसं तुम्हाला माहिती आहे की हे
<laughs> मागच्या व्हिडिओमध्ये, मागच्या नाही भरपूर दिव-, एक दीड दोन महिने झाले ज्यावेळेस आम्ही बालाजीला गेलो होतो आणि घरी आलो त्यावेळेस असंच बोलता बोलता आम्ही बोललो होतो की बाळ झाल्यानंतर त्याचं जावळ आपण बालाजीला काढू, तर तोच विषय पण चालला होता घरात.
हां हां
तर तिकडेही जायचंय आम्हाला.
हम्म, जावळ काढण्यासाठी तर तिकडचे पण व्हिडिओ तुम्हाला येतील.
तर हा
आणि ह्यावेळेस आम्ही सगळे सोबत असू, फॅमिली सोबत जाणार आहे, त्यामुळे हम्म
सगळी फॅमिली जाणार आहे पूर्ण, तर ते कधी काय ते पण तुम्हाला लवकर कळेल. आणि त्यानंतर मग बाळाला कुलदेवीला पण घेऊन जायचंय दर्शनासाठी, तिकडे पण जायचंय.
हां
आता खूप सारे म्हणजे फिराय म्हणजे फिरणं नाही म्हणता येणार, पण मग दर्शनासाठी जायचंय हा बाळाला घेऊन.
देवदर्शन वगैरे. आता काही ताई म्हणतील की थंडीचे दिवस आहेत आणि तुम्ही बाळाला घेऊन जाणार वगैरे, तर मग
पण आम्ही सगळं म्हणजे सगळं मॅनेज करूनच जाणार आहे.
हां
जर जास्त थंडी वाटली तर आम्ही थोडंफार डिले पण होऊ शकतं आमचं, पण मग आता विचार चालू आहे आमचा की जायचंय, तर मग ते तुम्हाला लवकरच कळेल ज्यावेळेस आम्ही जाणार आहे त्यावेळेस.
हां
त्या तसं तुम्हाला आम्ही इन्फॉर्म करतच जाणार आहे प्रत्येक गोष्ट. आणि इथून पुढे पण ब्लॉग तुम्हाला आता छान छान येणार आहे आणि कंटिन्यू होतील अशी अपेक्षा आहे, <laughs> होतीलच आता.
हम्म हां <laughs>
तर बाळाचे दोन तीन दिवसांनी कान पण टोचायचे, कारण आमच्याकडे महिना सव्वा महिन्याचं बाळ झाल्यानंतर त्याचे कान टोचतात, तर तेही तुमच्यासोबत शेअर करू आम्ही लवकरच.
हम्म. इथून पुढचे ब्लॉग्स खूप छान असणार आहे.
हम्म.
बाळाचा कर्णवेध संस्कार, त्यानंतर जावळ संस्कार आणि बरेच आपले व्हिडिओज येत राहतील. आपल्याला बालाजीलाही जायचंय, कुलदेवीलाही जायचंय, त्यानंतर नवीन वर्षाची नवीन सुरुवात, थर्टी फर्स्टचं सेलिब्रेशन, एक जानेवारीची हा आमच्या आमच्या लग्नाची अॅनिव्हर्सरी पण आहे.
हम्म. हा, परत अॅनिव्हर्सरी पण येते <laughs> पुढच्या महिन्यात. हा, आणि बाळ पण एक महिन्याचं होतंय, त्याचे फोटोशूट पण ते लगेच तर काही तुमच्यासोबत शेअर नाही करणार.
तर हा
ज्यावेळेस बाळाचा फेस रिव्हील होईल त्याच्यानंतर हळूहळू सगळे पहिल्यापासून जे व्हिडिओ काढलेले बाळाचे ते पण हा
हा ते आम्ही तुम्हाला दाखवू. कारण सव्वा महिन्यापर्यंत आम्ही ठरवलं होतं की फेस रिव्हील नाही करायचा, पण आता जवळपास आठ एक दिवसामध्ये फेस रिव्हील होऊन जाईल बाळाचा सव्वा महिना झाल्यानंतर.
हा
तर आम्ही तुमच्यासोबत ते पण सगळं शेअर करू. आणि बाळाचा फोटोशूटही करायचं आहे.
हा
लहान बाळाचा फोटोशूट करायला मजा येते. आपण फोटोग्राफरकडे गेल्यानंतर ते पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे सगळं.
<laughs> करणार आहे
तर इथून पुढचे ब्लॉग्स खूप छान राहतील. आणि मी तिकडे गेल्यानंतर मग आपण प्रयत्न करू रेग्युलर ब्लॉग्स शूट करायचा.
रेग्युलर करायचे. तसं तर आता जे तुम्हाला आपण म्हणजे जो माल येणार आहे त्याच्याबद्दल तर म्हणजे कंटिन्यू राहणारच व्हिडिओ, तर बघत राहा तुम्ही.
हां हां
आणि तुमच्यासाठी पण खूप म्हणजे छान छान सरप्राईजेस असणार आहे की काय काय होणार आहे पुढे, काय काय नाही बाळाच्या रिलेटेड किंवा मग अजून पुढे जे काय होणार आहे त्याच्या रिलेटेड.
हां हां
तुम्हाला पण सस्पेन्स आहे थोडासा की काय काय होईल.
हां आणि आणि आपला छोटासा बिझनेस आहे, तो आपल्याला ग्रो करायचा आहे, तर तुम्ही पण आमच्या प्रयत्नांना साथ द्या आणि आमच्यासोबत राहा.
पॉझिटिव्ह हा पॉझिटिव्ह म्हणजे पॉझिटिव्ह सपोर्ट करा आम्हाला, तर आम्हाला पण थोडंसं म्हणजे पुढे जायला थोडं मोटिवेशन येईल अजून.
<laughs> हां हां आणि आम्ही कॉन्फिडंटली ग्रो करू शकतो.
हा.
जर तुमची साथ असेल तर मग आपण पुढे जाऊ. तर चला, आता आजचा व्हिडिओ इथे संपवते.
व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि आपल्या बिझनेसला पण स- अं, म्हणजे सपोर्ट करायला विसरू नका. तर चला, सगळ्यांना बाय बाय आणि शुभरात्री सगळ्यांना.
चला, शुभरात्री.